बरेच मुलं हे उशिरा बोलायला लागतात. मग धोक्याची लक्षणं आपण कशी ओळखायची? जर दहा महिन्याचं बाळ आहे आणि अजूनही बालिश बडबड करत नसेल, बारा महिन्याचं बाळ आहे पण अजूनही टाटा बाय बाय किंवा मला कडेवर घे असे संबोधित करू शकत नसेल, अठरा महिन्याचं बाळ झालेलं आहे पण अजूनही आई आणि बाबा असं म्हणू शकत नसेल किंवा मम्मा पप्पा म्हणू शकत नसेल, चोवीस महिन्याचं बाळ दोन अक्षरी वाक्य बोलू शकत नसेल, छोटी छोटी वाक्य म्हणजे मला दे, हे घे, किंवा तीन वर्षाचं बाळ झालेलं आहे आणि अजूनही मला पाणी दे अशी तीन अक्षरी वाक्य बोलू शकत नसेल, चार ते पाच वर्षाचं बाळ झालं आणि अजूनही छोट्या छोट्या गोष्टी जर सांगू शकत नसेल तर नक्कीच ही धोक्याची लक्षणे आहे. तुम्ही आपल्या पिडियाट्रिशियनला किंवा डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियनला दाखवून नक्कीच सल्ला घ्या. मी Doctor Ketaki Ravangave, developmental paediatrician, तुमच्याशी अशा छोट्या पण इम्पॉर्टंट असलेल्या टिप्स शेअर करेल आणि माझ्या चॅनलला त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.